आज आपण बनवणार आहोत rava cake. येथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये पाऊण कप तूप घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा कप साखर टाकायची आहे आणि वरतून अजून दोन चमचे साखर टाकायचे आहे. येथे मी पिठी साखर घेतली आहे. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरसुद्धा यूज करू शकता किंवा तेल घेतले तरी चालेल. तेल सूर्यफूल तेल घ्यायचे आहे, त्याचा वास येत नाही ना. एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा बारीक असला तरी तो मिक्सरमधून एकदा बारीक करून घ्यायचा आहे. हे सर्व एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप दही टाकायचे आहे. दही हे रूम टेम्परेचरचे हवे आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकायचे आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे आता पातळ जरी दिसत असले तरी रवा हे पाणी शोषून घेते. आणि थोडी वेलची पावडर टाकायची आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स असेल तर तुम्ही तोही टाकू शकतात. येथे मी वेलची पावडर टाकली आहे आणि अर्धा तास हे बॅटर झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर येथे एक कढईमध्ये एक स्टँड टाकून त्याच्यात मीठ टाकून हे प्रीहीट करायला ठेवले आहे. दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायचे आहे. येथे बॅटरला अर्धा तास झाला आहे. येथे मी केक टिन घेतले आहे, त्याला बटर पेपर लावून घ्यायचे आहे. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल नाही तर तूप लावून घ्यायचे आहे. केक टिन नसेल तर तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये पण हा केक बनवू शकतात. या बॅटरमध्ये आता आपण थोडेसे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमच्याला थोडासा कमी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व बॅटर आता आपण केक टिनमध्ये काढून घ्यायचे आहे. हे दोन तीन वेळेस असे टॅप करून घ्यायचे आहे, म्हणजे एअर बबल्स असतील ते निघून जातात. येथे मी थोडीशी टुटी फ्रुटी टाकली आहे. टुटी फ्रुटी नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. येथे कढई प्रीहीट झाली आहे, त्यामध्ये आता हा केक टिन ठेवायचा आहे आणि व्यवस्थित झाकून मीडियम फ्लेमवर तीस ते चाळीस मिनिटं ठेवला आहे. तीस ते चाळीस मिनिटं झाल्यानंतर केक आपला तयार झाला आहे. केक तयार झाला आहे का नाही हे बघण्यासाठी टूथपिक टाकायचे आहे. टूथपिक जर पूर्ण क्लीन निघाली तर आपला केक व्यवस्थित क्लीन शिजला आहे. केक पंधरा ते वीस मिनिटं थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने साईडचे एजेस लूज करून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये केक काढून घ्यायचा आहे. केक थंड झाल्यावरच डिमोल्ड करायचा आहे, नाहीतर केक तुटण्याची शक्यता असते.
हा केक आपला एकदम व्यवस्थित तयार झाला आहे. हा केक मुलांना खूप आवडतो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. हा केक खूप छान होतो.